सेलू तालुक्यातील हातनूर येथे एका मद्यपी इसमाने महिलेस अश्लील भाषेत शिवीगाळ करत थापडबुक्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी या महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून सेलू पोलीस ठाण्यात बुधवार 24 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील हातनूर येथे बुधवार 24 जुलै रोजी गजानन रघुनाथ कराळे हा इसम दारू पिऊन फिर्यादी महिलेच्या घरासमोरून जात होता. यावेळी तुम्ही रस्त्यावर रेती का टाकली म्हणून महिलेस अश्लील भाषेत शिवीगाळ करू लागला. सदर महिलेस थापडबुक्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सदर महिलेने सेलू पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून आरोपी गजानन कराळे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार मारुती जाधव हे करत आहेत.